लीलाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
महाविकास आघाडीची खारघर प्रभाग क्रमांक चार येथील उमेदवार जगदीश घरत यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज करण्यात आला. महाविकास आघाडीचे अध्यक्ष तथा आमदार बाळाराम पाटील यांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खारघर शहराचा आणि माझ्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करेन अशी प्रतिक्रिया यावेळी जगदीश घरत यांनी व्यक्त केली. पनवेलच्या विकासासाठी पनवेलमध्ये परिवर्तन घडवून आणा असं आवाहन यावेळी आमदार बाळाराम पाटील यांनी केले.
या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं आपण पूर्ण उमेदवार उभे केलेले होते, पण पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून गेले आठ वर्ष त्या ठिकाणी जो भ्रष्टाचार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे बंधू गटनेते परेश ठाकूर आणि भाजपच्या सत्ताधाऱ्यांनी केला, त्याच्यातून आलेल्या गडगंज पैशातून याच्यापैकी सहा नगर उमेदवारांना पैशाच्या बळावर आमिष दाखवून कल्पनेपलीकडचे पैसे देऊन उमेदवारी मागं घ्यायला त्यांनी भाग भाग पाडलेला आहे, आमिष देऊन तयार केलेला आहे. आणि आज ह्या निवडणुकीमध्ये एकाहत्तर जागांची निवडणूक पनवेल महानगरपालिकेची होणार आहे. महाविकास आघाडी आणि सहकारी मिळून एकाहत्तर पैकी किमान पन्नास जागे आम्ही विजयी होऊ असा विश्वास या ठिकाणी मला आहे.
सर्वात प्रथम आपल्या प्रभागामध्ये समस्या आहे, सर्वात मोठी आणि गंभीर आहे ती पाण्याची समस्या आहे. पाणी अतिशय महिला वर्गांना त्रासदायक आहे. एक तास पाणी येतो, कधी काही सोसायटींना दोन तास पाणी येतो आणि ज्या टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो ते गंजलेले टँकर आहे. मग त्याच्यामुळं लोक आजारी पडतात, कॉलेरा यासारखे हिवतासारखे आजार त्या मुलांना होतात, वयोवृद्ध आहेत त्यांना होत आहेत.
तो अतिशय गंभीर मुद्दा आहे. त्या सोय पाण्याचे टँकर म्हणजे स्टीलचे टँकर वगैरे ते आम्ही मागे त्यांना प्रपोजल दिलं होतं, तर त्याच्यासाठी मागोवा घेण्यात येईल. दुसरं आहे, आमच्या या एरियामध्ये महाविद्यालयीन मुलं राहत असल्याने आणि कॉलेज असल्याने ड्रग्सचा विषय अतिशय गंभीर होत चाललाय. आणि तिसरं सांगायचं म्हणजे इथे आता रस्ते रस्त्यात खड्डे अ- अतिशय भयानक अ, प्रमाणे अ, रस्त्यामध्ये खड्डे आहेत आणि रोडताई आहे. आणि आज तुम्ही जर आज बघितलात खारघरमध्ये, आता तुम्ही अर्ध्या तासानंतर इथे आलात तर अतिशय तुम्हाला धुंद असं वातावरण दिसेल. आणि ही धुंद तुम्हाला सकाळी पाच वाजेपर्यंत, सहा वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत असेल. बाजूला असलेल्या तलोजा एम I D सीचं प्रदूषण, हे वायू रात्री उत्सर्जित केला जातो आणि त्याचं नागरिकांना एवढं त्रास होतो की मला सुद्धा त्रास होतो, त्याचं सगळं सर्वसामान्यांना त्रास होतो. आज तुम्ही खारघरमध्ये बघाल तर फुफ्फुसाचे आजार ते सर्वात जास्त प्रमाणात तुम्हाला आढळतील. ते हे तिथली इंडस्ट्री जो अ, प्रदूषण करतो त्यांना रोख करण्यासाठी आमचं पूर्णपणे प्रयत्न असणार आहेत. आणि दुसरं असं आहे की या अ, आताचा आताचा सर्वात गंभीर विषय आहे की आज आपण त्यांना फेस करतो एक दहा वर्ष पाच वर्षापासून, ते म्हणजे प्रॉपर्टी टॅक्स. प्रॉपर्टी टॅक्स असा आहे की आज खारघरमध्ये राहणारा, वन रूम किचन मध्ये राहणारा एक मुंबईला जाऊन तो दहा ते पंधरा हजार रुपये कमाई करतो किंवा पंचवीस हजार करतो, पण त्याला टॅक्स आज साठ ते सत्तर हजार रुपये त्याला वन रूम किचनचा टॅक्स आलाय. आज तो टेन्शन मध्ये असा आहे की हे टॅक्स भरलं तर पुन्हा तेवढंच आहे. तर तो एक अतिशय गंभीर प्रश्न आहे. नवी मुंबईमध्ये पाचशे स्क्वेअर फुटाच्या खाली माफ केलंय, मग आपल्या या सोसायटीने काय करू शकतो, आपल्या अ, पनवेल महानगरपालिकेमध्ये काय करू शकत नाही. त्यासाठी पहिला आम्ही आज निवडून आल्या आल्या तो आमचा प्रस्ताव असेल साहेबांच्या माध्यमातून की पाचशे स्क्वेअर फुटाच्या खाली कमीत कमी टॅक्स लावावा, कारण इथे राहणारा काही मध्यमवर्ग, लोअर मिडल क्लास या गोष्टी आहेत. आणि दुसरं हेच सांगत असताना इथे एक समस्या भेडसावतो ती म्हणजे शाळेची. शाळेच्या फीज महाग आहेत, अतिशय इंटरनॅशनल लेवलच्या शाळा आहेत, त्यांच्या फीज महाग आहेत. फीजचं एवढा स्ट्रक्चर एवढा हाय झालंय की नॉर्मल म्हणजे माणूस, सामान्य माणूस या शाळा शिकू शकत नाहीये. असं इथे श्रीमंतांची मक्तेदारी झाली. आणि आपण बघतोय की दिवसेंदिवस भ्रष्टाचाराची प्रकरणं पनवेल महानगरपालिकेची आता निघतायत. तर आता आम्ही काही ठिकाणी आरटीआय पण टाकलंय, तिथे पण माहिती पडलं की आरटीआयचं ते दोन दोन तीन तीन महिना आम्हाला उत्तर सुद्धा देत नाहीये. म्हणजे पूर्ण पूर्ण पनवेल महानगरपालिका ही भ्रष्टाचार भ्रष्टाचाराच्या विळख्यात जाते. आता आता झालेलं मला वाटतं मागे विधानसभेच्या इलेक्शन नंतर काही त्यांनी आश्वासनं दिलेली, चोवीस तास पाणी, रोड रस्ते चाकाचक, ते एकही त्यांनी पूर्ण केलेलं नाही. फक्त भ्रष्टाचार झालेला आहे, करोडाची बिलं निघतायत आणि काम वगैरे काय होत नाहीये. आपल्या आपल्या आमच्या सेक्टरचं वीज गार्डन, सेक्टर वीसचं गार्डन आहे, ते आम्ही लोकांनी मेंटेन केलंय म्हणून ते ठीकठाक चाललंय. पण सेक्टर एकवीसचं गार्डन आहे, सेक्टर एकोणीसचं गार्डन आहे, जे मुलाला खेळण्याची मैदान आहेत, ही अतिशय त्यांची दुरावस्था आहे. तिथे कुत्री, भटकी कुत्री, गर्दुले, चरस, गांजडे अशी लोक तिथे राहत आहेत. आता काही ठिकाणी आम्ही ते वारंवार पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक त्यांनी पुरवले, पण आज अजूनही परिस्थिती अशी नाही भयानक आहे. लवकरच आम्ही जरी आता या सोळा पंधरा तारखेला आपलं मतदान आहे, तर नागरिकांनी पंधरा तारखेला मतदान आहे, नागरिकांनी या गोष्टीचा विचार करावा की आपल्याला बेसिक नीड्स काय आहेत, आपल्या सुविधा, मूलभूत सुविधा काय आहेत, ते आपल्याला कोण पुरवणार आणि आणि पुरवल्या का?
पंधरा पंधरा.
आज सोळा वर्ष आमदार होते, आज जवळजवळ नऊ सरकार होते, चार वर्ष जवळजवळ प्रशासक नेमला होता, पण सुविधा तशा ग्रामपंचायत सुखी जीवन होतं. आणि हे आता नको त्या गोष्टी आता घडलेल्या आहेत. आणि पैसा तर पैसा, टॅक्स तर टॅक्स आणि मनस्ताप वेगळा, या यातून मार्ग काढून चांगलं महापालिकेला महापालिका प्रशासन आम्ही हे तुम्हाला मी शाश्वत देतो. माझी निशाणी आहे प्रभाग क्रमांक चार अ एक नंबरला ही मशाल, ते लक्षात ठेवा आणि महाविकास आघाडीलाही विजयी करा. धन्यवाद.
जनशक्तीवरच विश्वास आहे, कारण जनतेला जे दिसतंय ना ते म्हणजे जनता जाणून आहे इथे की इथं काय आपल्या समस्या आहेत आणि तो मोठा प्रश्न आहे. आपला प्रभागाच्या विषयावर मी येते, ते आपले पाटील साहेब बोललेले आहेत त्या विषयावर, त्यामुळे मला ते काही बोलायचं नाही. मी येते आपल्या प्रभागावर. पहिले तर मला आपला प्रभाग हा स्वच्छ, सुंदर आणि हिऱ्यासारखा चमकणारा बनवायचा आहे. त्यामुळे मी जनतेला एकच आवाहन करेल की हा हा जो हिरा आहे या हिऱ्याकडे बघून सगळ्यांनी मतदान करा, नंतर तुम्हाला हा प्रभाग हिऱ्यासारखा चमकलेला दिसेल. एवढंच मी दोन शब्द सांगते, नंतर आपण पुढे बोलणारच आहोत. आजपासून आजची सुरुवात आहे म्हणून बोलायला खूप ठेवलेलं आहे साईडला, आजच्या दिवसासाठी खूप झालेलं आहे.
मी नागरिकांना नम्रतेने हेच आवाहन करेन की आमचे जगदीशभाई झाले, रीना मॅडम झाल्या, हे घराघरात म्हणजे प्रत्येकांच्या पोहोचलेलेच आहे. अजून त्यांना आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून त्यांना अजून घराघरात व्यवस्थित त्यांच्या निशाणी मशाल ही कशी पोहोचेल आणि डायमंड हा कसा त्याच्यावरती चमकत राहील हे आता प्रयत्न आम्ही करत राहील. स्वतःला मला अनुभव तर आलेलाच आहे, जगदीश भाईला पण माहिती आहे की काय प्रॉब्लेम झाला त्याचा. पण आम्ही आता जगदीशभाई आणि रीना मॅडमला ह्या प्रभागामधून घरोघरी कसं पोहोचवायचं पहिल्यांदा आम्ही हे ठरवूनच पूर्ण आता नारळ फोडला समजायचा आणि घराघरात यांना पोहोचवायचा. मशाल आणि डायमंड हे दोन्ही कसे चमकत राहतील आणि ह्या प्रभागाचा ह्या दोघांच्या हातून कसा विकास करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत राहील.
सुज्ञ नागरिक म्हणून, भारतीय नागरिक म्हणून मला इथे एवढंच नक्की सांगू इच्छितो की दोन हजार चौदा साली पहिल्यांदा ज्या वेळेला आम्हाला बदल घडवायचा होता त्यावेळेला आम्ही बरेच फुल इथे फुलवले. नाव नाही घ्यायचं मला, म्हणजे भाजपचे कमळ फुलवले म्हणायला हरकत नाही हरकत नाही. पण त्याच्यानंतर आमच्या हाती निराशा आली, कायमस्वरूपी निराशा आली. आज खारघर जेवढा फोफावला, जेवढा वाढलाय, त्या खारघरमधून आज बाहेर पडायला प्रत्येकाला अर्धा ते एक तास लागतो. महापौर बंगला आता अलीकडे बनतोय आमच्याकडे. त्या महापौर बंगल्याला एक्झिट तुम्ही बघाल त्या जलवायूच्या एरियामध्ये, तर त्या बंगल्याच्या बाहेरून बाहेर येण्या येण्यासाठी जो एक्झिट बनवला ना तो इतका मोठा आहे की तिथून मोठी मोठा डंपर जाईल. पण तुम्ही तोच डीमार्टच्या पुढचा एक्झिट पॉईंट बघाल तर तिकडे जे पूल बांधलेले आहे ती म्हणजे मस्करी आहे. आम्ही जे मतदान करतो ना त्याची मस्करी केलेली आहे एक प्रकारे. म्हणूनच आता आमच्या इकडे ज्या दोन वाघिणी उभ्या राहिल्यात, सर्वप्रथम सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त या दोन सावित्रीच्या लेकी इथे उभ्या राहिल्यात, वाघासारख्या म्हणजे वाघिणीसारख्या लढणार आहेत, त्याचा आम्हाला अभिमान आहेच. पण या वाघिणींना ते घाबरले याची मी ग्वाही इथे देतो. कारण सौ तेजस्वीताई जगदीश घरत यांचं जेव्हा नामांकन आम्ही म्हणजे आम्ही आम्ही नागरिकांमधून स्वयंस्फूर्तीने नागरिक त्यांना शुभेच्छा देत होते भावी नगरसेविका म्हणून. त्याच प्रकारे लीना रीनाताईंचं सुद्धा काम आहे. या पुढे जात असताना त्यांचा बळी दिला गेला असं मी म्हणेन. सावित्रीबाई फुलेंचे आज जयंती आहे, त्यानिमित्ताने मी पुन्हा एकदा लोकांना आठवण करू देऊ इच्छितो की याच सत्ताधाऱ्यांनी लाडकी बहीण म्हणून बऱ्याच योजना राबवल्या आणि मतदान आपापल्या मतपेटीत टाकून घेतले. पण त्या लाडक्या बहिणीला मात्र इलेक्शन संपल्यानंतर निवडून आल्यानंतर जी मर्दुमकी गाजवायची होती ती तर गाजवलीच, पण या लाडक्या बहिणींचा बळी दिला. तेजस्वीताई घरत यांचं नाव एवढ्या वेळेला त्यांनी मतदान केलेलं आहे, समाजकार्य केलेलं असताना लोकांच्या नजरेमध्ये मनामध्ये त्या भरलेल्या असताना त्यांचं नाव जाणीवपूर्वक काढण्यात आला, तरी सुद्धा त्या मागे नाही हटल्यात. आज जगदीश दादांच्या मागे एक स्त्री शक्ती, एक वरिष्ठ नागरिकांची शक्ती आणि आमच्या सर्वसामान्यांची शक्ती उभी आहे. म्हणून आम्ही यावेळेला कमळ जाळणार आणि मशाल पेटवणार.
एक नागरिक म्हणून मला तर पहिल्यांदा इथला पाण्याचा प्रश्न, दुसरं जे ड्रग्ज, गांजा, दारू जे इतक्या वर्ष खारघरमध्ये नव्हतं आणि आता बीजेपीने ते चालू केले, ते पहिलं बंद होणं गरजेचं आहे, कारण त्याच्याने लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहे. आणि मला नागरिकांना इतकंच सांगू इच्छिते मी की जे आतापर्यंत भाजपने केलंय किंवा जे करत आहे, त्यांचं जे काही सरकार आहे, तुम्ही कोणत्याही लालच पोटी येऊन त्यांना आता तरी आणू नका. प्रत्येक गोष्टीला जीएसटी लावली, सगळी महागाई, किती महागाई, सामान्य जनतेला हे सगळं परवडणारं नाहीये. खारघरमध्ये अशी परिस्थिती आहे की खारघर स्टेशन पर्यंतही सकाळ सकाळ लोक व्यवस्थित पोहोचू शकत नाही. आणि जो आमदार खारघरमध्ये सोळा वर्ष आहे तो अजून कसा आहे आणि काय आम्ही अजूनही बघितलेलंच नाहीये. पहिली गोष्ट, फक्त इलेक्शनच्या टायमाला ते दिसतात, इतर वेळेस ते कधी दिसत नाही. कधी आमच्या समस्या घेऊन गेल्यानंतर त्यांचे पी सांगतात, साहेब आता भेटू शकत नाही, बिझी आहे. मग ह्यांना आम्ही निवडून कशासाठी दिलं होतं? आमच्या समस्येसाठी दिले ना, स्वतःचे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी नव्हतं दिले. आणि आता जे जगदीश घरत जे आहेत यांच्यावर आमचा पूर्ण भरोसा आहे. नागरिकांच्या सपोर्टनी हे खूप चांगलं काम करतील अशी मी आशा व्यक्त करत आहे सगळ्यांसमोर. आणि नीना पाटील, रीना पाटील हा हिरा तर इथे चमकणारच, याच्यात तर काही शंकाच नाहीये, पहिली गोष्ट. आणि यांनी नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात. नेक्स्ट पाच वर्षानंतर हेच असतील आणि मशालीचा विजय असो आणि मशालाच पेटणार इथे. इथं कमळ आता चिखलातच जाणार. खूप वर्ष कमळाने वर येऊन बघितलं आणि आम्हाला चिखलात घातलं. पण प्लीज आम्ही सगळ्या नागरिकांना रिक्वेस्ट करतो की मशाल पेटू द्या, कमळ होतं तिथंच जाऊ द्या परत. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
अं, पहिलं प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करतो मी.
या प्रभागामधले प्रभाग चार मध्ये जो आहे आणि त्याच्यामध्ये आमचे उमेदवार जे जगदीशभाई घरत आणि मीना पाटील मॅडम हे उमेदवार असताना सुद्धा काय त्यांचं आतापर्यंत मी माझ्या म्हणजे दोन हजार पासून मी ह्या इथे कार्यरत आहे, हे संपूर्ण खारघरमध्ये. आणि प्रभाग चार मध्ये प्रभाग चार मध्ये मी ज्या वेळेस पासून इथे आहे त्या दिवसापासून मी पाहत आलेलो आहे. जगदीशभाई असू देत किंवा तेजस्वी ताई असू देत, यांचं काम फार खरोखरच मोलाचं आहे. म्हणजे सामान्य नागरिकापासून ते लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत त्यांची बोलण्याची पद्धत, समोरच्या माणसाला कोणत्या पद्धतीने कसं बोलायचं, त्याला आपलं कसं करून घ्यायचं, हे त्यांच्याकडे हा मुद्दा दोघांकडे आहे. विशेषतः म्हणजे या परिसरामध्ये जी कामं व्हायला पाहिजेत, आमदार प्रशांत ठाकूर हे मला वाटते कमीत कमी अकरा अकरा वर्ष झाली, अकरा वर्षापासून विधायक असून, सोळा वर्ष सोळा वर्षापासून विधायक असून सुद्धा पहिले काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसमधून नंतर बीजेपी मध्ये गेले. सत्तेच्या पोटी पळत असतात. नागरिकांच्या बद्दल त्यांना कुठली अपेक्षा असतात, त्या नागरिकांच्या बाबतीत त्यांचा कोणताही लक्ष नसतो. हे बोलतो ना आपण ठेकेदारी. आज इथे पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस नगर पनवेल महानगर पनवेल नगर परिषद ज्यावेळेस नगरपालिका ज्यावेळेस होती, मला चांगलं आठवते, आम्ही त्यावेळेस सुरुवातीला काँग्रेसचा कार्यकर्ता होतो आणि त्या माध्यमातून पाहिलेलं आहे की त्यांनी आश्वासनं दिली होती. ज्यावेळेस ते स्वतः नगरपालिकेमध्ये महापौर होते आणि महापौर झाल्यानंतर आमदार झाले ते, त्याच वेळेस आमदार झाल्यानंतर त्यांनी आश्वासन असं दिलं की मी पनवेल महानगरपालिकेची स्वतंत्र परिवहन योजना मी काढणार आहे आणि ती महानगरपालिकेच्या माध्यमातून येणार आहे आणि ती नुकत्याच म्हणजे येणाऱ्या दिवाळीपर्यंत ती चालू होईल. आणि अशा दोनशे सेहेचाळीस बसेस आपण नवीन घेतलेल्या आहेत. आजच्या डेटला आज सोळा वर्ष होऊन गेली, मला कुठे ती बस दिसली नाही. संपूर्ण महसूल चालला आहे नवी मुंबईमध्ये. या खारघरचा तर संपूर्ण ह्या लोकांनी जो वाटोळ लावलेला आहे ठाकूर कंपनीने. तर मी नागरिकांना प्रांजळपणे सांगेन की येणाऱ्या ह्या महा महानगरपालिकेची जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये आपल्याला खरोखरच आपल्या मूलभूत ज्या गरजा आहेत, पाण्याचा प्रश्न एवढा मोठा आहे या, या इथे या प्रभागात काय संपूर्ण खारघरमध्ये पाणीचं एवढा चाललेलं आहे की टँकर हे संपूर्ण ठाकूर कंपनी, आम्ही म्हणतो आम्हाला पाणी मुक्त करा. आज प्रत्येक एवढे मोठे टावर बांधलेले आहेत आणि हे टँकर मुक्त करायचा आमचा प्रयत्न करतोय, पण हे लोक करायला मागत नाहीत. तर नागरिकांनी आता हे सुज्ञ नागरिक आहेत आपले, सगळे सुशिक्षित आहेत, एज्युकेट लोक आहेत. मी त्यांना प्रांजळपणे आवाहन करेन की बाबांनो, येणारा काळ खरोखर सुंदर आहे आणि बीजेपीचा कोणताही कॅन्डिडेट असो किंवा अपक्षाच्या माध्यमातून जरी असला तरी त्याला गाळायचं काम हे आपल्या संपूर्ण नागरिकांचं आहे. आणि असणारे जे उमेदवार आहेत, सक्षम आहेत, एज्युकेट आहेत, खरोखरच चांगले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून होणारा हा विकास आज दिसण्यात येतोय आणि त्यांना आपण निवडून भरघोस मतांनी मतून <coughs> मतदान करून मी सगळ्यांना आवाहन करेन आणि त्यांची मशाल ही त्यांची निशाणी आहे आणि सोबत डायमंड म्हणून आहेत, हिरा, डायमंड म्हणजे हिरा. हे जे चिन्ह आहेत, ह्या दोन्ही चिन्हाला तुम्ही भरघोस मतदान करा. या प्रभागामधून प्रभागाचा विकास होऊ दे, हीच माझी आपल्या सर्वांना <clears throat> अपेक्षा करतो सर्वांच्या मते आणि मी थांबतो.